पुढे पुढच्या बातमीकडे. Symbiosis Skill and Professional University Pune यांच्या वतीनं येत्या शैक्षणिक वर्षापासून नव्यानं सुरू करण्यात आलेल्या ‘बी.टेक इन डिफेन्स टेक्नॉलॉजी’ या अभ्यासक्रमाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी आत्मनिर्भर भारतासाठी डिफेन्स टेक्नॉलॉजी अत्यंत महत्त्वाची आहे आणि सोबतच राष्ट्रनिर्मितीसाठी ज्या पद्धतीनं मेक इन इंडिया महत्त्वाचं आहे, ऑपरेशन सिंदूरनं सैन्यदल आणि तंत्रज्ञानाचं महत्त्व सर्वांना दाखवून दिलं. डीआरडीओनं निर्मित केलेले missile, Akash, BrahMos, radar system, drone हे किती महत्त्वपूर्ण आहेत हे संपूर्ण राष्ट्रानं पाहिलं, असे विचार डीआरडीओ अध्यक्षांचे तांत्रिक सल्लागार मनीष भारद्वाज यांनी व्यक्त केले.
Get involved in this such a unique and wonderful initiative, which, as General Khandare rightly said, is the need of the hour. We all have seen in the recent of Sindoor how indigenous technologies.
आत्मनिर्भर भारत आणि विकसित भारत हे तिन्ही एक प्रकारचे कड्या आहेत आणि त्याचं लिंकिंग हे सगळं स्किल इंडियाशी झालेलं आहे. जोपर्यंत आपण कुशल मनुष्यबळ निर्माण करत नाही तोपर्यंत मेक इन इंडिया किंवा आत्मनिर्भर भारत, विकसित भारत ह्याची स्वप्न मला वाटतं आपल्या देशाला पूर्ण करता येणार नाही.